आज आपल्या सम आपल्या सोबत आहेत अ, डॅनियल थॉमस डिसूजा, जे मंडणगडमध्ये आलेले आहेत आणि विशेष म्हणजे मंडणगडच्या प्रेमात पडलेले आहेत. अ, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांचं मंडणगड विषयी काय मत आहे.
अ, पहिले तो नमस्कार अ, तुमचं अ, न्यूज चॅनलसाठी. आणि मंडणगड तो म्हणजे मला तर असं वाटतं की लोक जास्तीत जास्त एक मंडणगडचा ॲक्च्युअल रत्नागिरीमध्ये जे काही वातावरण आणि लोकांचे प्रेम ते अक्षरशः मी नोटीस केलं आहे आणि माझ्या एक्सपिरियन्स जे मला म- स्वतःहून भेटलेलं आहे, तो मी त्यांच्यासाठी काही असं योजना मी बनवायचं आहे मला की पुढे जाऊन त्यांना रोजगार किंवा माझं स्वतःचे खूप मोठे प्लान्स आहे ते मला पूर्ण करायचं आहे. बट इथे जेव्हा पण मी मुंबईला गेल्यानंतर महिन्यातून एकदा दोनदा तर मला असं फील होतं की कधी जाऊ आणि कधी टाइम काढू आणि लोकांची परत भेटू. आणि मंडणगडला म्हणजे एवढं मिस करतो ना की अक्षरशः मला इथली जागा भरपूर म्हणजे भरपूर आवडली आहे. आणि काल पण मंडणगडचे जे काही अं, कार्यकर्ता किंवा अं, आपले होते गावचे दोन तीन ठिकाणी आलेले, त्यांचं पण प्रेम मला एवढं एवढं भेटलं आणि त्यांचा सहकार आणि आज पण दहीहंडीच्या दिवशी मला खूप काय त्यांनी सपोर्ट केलंय आणि खूप काय प्रेम दिलंय. आणि रिअली मला म्हणजे त्यांचं जे एवढं महत्वानी अ, अ, मला जे काही भेटलंय त्यांचं आणि प्रेम एवढं भेटलंय की अक्षरशः मला खूप आनंद आहे या गोष्टीला.
डॅनियल सर फिल्म इंडस्ट्रीमध्ये आहेत आणि आतापर्यंत त्यांनी विविध अभिनेत्यांबरोबर काम केलेलं आहे, दिग्दर्शकांबरोबर काम केले, स्वतः कोरिओग्राफर म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. हा अनुभव काय सांगाल?
ॲक्च्युली कोरिओग्राफी माझी सुरुवातच अ, तिथून झाली आहे की मी एक डान्सर होतो आणि वाय एम सी ए काटो रोडला Y M C A club आहे, तिथे अ, माझे क्लासेस चालायचे आणि तिथे माझं five to six six to seven होतं. आणि माझे क्लोज फ्रेंड होते ते टॅरेन्स लुईस, जे आता अ, मोठे कोरिओग्राफर आहे. अ, त्यांचं batch seven to eight eight to nine होतं आणि एकाच हॉलमध्ये आमचं क्लासेस चालायचे, तेव्हा स्ट्रगल टाईम होतं. बट ती माझी सुरुवात होती. त्याच्यानंतर मी आपलं जर्नीसाठी माझे स्वतःचे क्लब आहे आता जे कांदिवलीला आहे आणि काही प्रायव्हेट क्लास मी चालवतो, प्रा- म्हणजे क्लब चालवतो. आणि माझे बी एम सीमध्ये पण अ, जे टेंडर्स असतात, अ, जसं स्विमिंग पूल बी एम सीचे ऑलिम्पिक्स पूल आहे, त्याचं मी होल्डर म्हणजे टेंडर घेतो मी आणि ते पण मी चालवतो. तर आता एक्सपिरियन्स बोलतो तर माझं सुरुवात तिथूनच झालंय डान्सने, थोडं मिस करतो मी.
डॅनियल सर, तुमचा जीवनातील खडतर प्रवास कसा होता?
अं, जीवनातील
खडतर प्रवास म्हणजे कसा जीवन प्रवास झाला?
अं, माझं जीवन एक मी हॉस्टेलमध्ये होतो आणि अं, हॉस्टेलमध्ये अं, असं होतं की अं, मी लहान होतो तेव्हा अडीच वर्षाचा होतो, माझ्या मम्मी पप्पा त्यांनी सोडून मला तिथून गेले. मग त्यांचं पर्सनल लाईफ होतं, बट तिथून मला जे शिक्षण भेटलं आणि अं, जे काही मी तिथून शिकलो आणि खरोखर मला एक हॉस्टेलने जे सपोर्ट केलं आणि जे माझे थिंकिंग्स आहे मला तिथूनच जागृत झाली आहे. अं, लोकांसाठी बोलता काही करणं किंवा जे ज्यांना काम नाही त्यांना रोजगार देणं किंवा अं, बोलतो ना चालता फिरता मला म्हणजे चॅरिटी करणं ते खूप अं, माझं एक छंद आहे. छंद बोलतो एकदमच अं, छंद आहे की मला ते करणं खूप आवडतं आणि माझी जर्नी तिथूनच सुरुवात झाली आणि आज मी जे काही आहे गॉड ग्रेस की लोकांचं प्रेम आणि हे सगळं जे काही मला भेटतं त्याच्यावर मला अं, इथपर्यंत मी पोहोचलो.
डॅनियल सर, मंडणगडातून लोक इथून मुंबईला जात आहेत, पुण्याला जात आहेत.
हा.
तुम्ही मु- म- मुंबईतून या ठिकाणी येऊन एक वेगळा दृष्टिकोन ठेवून या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करताय. म्हणजे तुमच्या बोलण्यातनं असं जाणवतं की इथल्या स्थानिकांना रोजगार आपण काहीतरी निर्माण करून देऊया.
करेक्ट.
तर अं, हे फार महत्वाचं आहे. याबाबत काय सांगाल तुम्ही?
ऍक्च्युली माझं तर एवढं आहे की मंडणगड अं, जे मी अं, म्हणजे गाव गाव असतं, आपलं स्वतःचं गाव असतं. माझं एकच अं, सगळ्यांना अं, म्हणजे गावासाठीला त्यांना एक अं, विनंती आहे की जे काही तुम्ही दुसरीकडे जाता किंवा मुंबईला काम करता किंवा कुठेही जाता, आपल्याच जमिनीवर स्वतःहून खूप काय करू शकतो. तो प्लीज माझं एक रिक्वेस्ट आहे, स्वतःची जमीनला कधी सोडू नका आणि त्या जमिनीला एवढं प्रेम द्या, एवढं प्रेम करा की बोलतो ना, ढूंढने से भगवान भी मिलता है तो खोदने से कुछ बहुत कुछ मिलता है.
भयो त, देखेँ त मैले पनि।
जस्ट गाव अं, सगळे गावासाठी की नुसतं प्रेम करा मंडणगडला.
तुम्ही ऍक्टिंग क्षेत्रात पदार्पण केलं, ते कसं काय?
हा हा. अं, मी माझी सुरुवात अं, एक एड्सनी, म्हणजे एक क्लिप होती, स्टोरी, तो त्याचा गव्हर्नमेंटचं काही अं, होतं, त्याच्यामध्ये माझी पहिली सुरुवात होती. तर त्याच्यामध्ये मला ॲज लाईक मला एड्स झालं आणि मी बेडवर आहे. त्याच्यामध्ये थोडं डान्स बिन्स खूप काय होतं. अं, हे सारी अं, म्हणजे तिथून माझी सुरुवात झाली आणि जे काही छोटे मोठे रोल्स भेटतात, ऑफर्स येतात, तो मी ते करत असतो. अं, मला तो माझे ड्रीम आहे की मी एक लेवलवर जाऊ जिथे बिग बॉस प्लॅट प्लॅटफॉर्म आहे, त्या प्लॅटफॉर्मवर मला जायची इच्छा आहे आणि ते मी थोडं ट्राय चाललं आहे माझं. तर जे ऑफिस बघू काय होतं पुढे आणि अं, तुमचं आणि सगळ्या लोकांचं जर प्रेम असेल तर कदाचित मी तिथपर्यंत पोहोचणार पोहोचेल.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोलला. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा राहतील. धन्यवाद. Thank you.
Thank you, thank you, thank you, thank you.
Madam, आपलं प्रेयर इंडिया फाउंडेशन जे आहे, जी अं, संस्था आहे, त्या माध्यमातून आपण नेमकं काय करता आणि काय करण्याची इच्छा आहे मंडणगडसाठी विशेष?
हम्म. अ, सगळ्यात पहिले तर अ, मी सांगेल जय महाराष्ट्र, जय रत्नागिरी आणि जय इंडिया. प्रेयर इंडिया फाउंडेशन, त्याच्यामुळेच आपण इंडियन आहोत. आणि अ, मुंबईमध्ये राहून एक धावपळच्या लाईफमध्ये आम्हाला एक इथे येऊन एवढं बरं वाटलं. आणि माझे मिस्टर, अ, त्यांची इच्छा होती की जसे ते मोठे झालेत आश्रममधून, त्यांना आई वडिलांचं प्रेम तर जाऊ द्या, आई वडीलच नाही भेटले, तर त्यांना एवढं असं वाटतं की मी ते प्रेयर इंडिया फाउंडेशनमध्ये अं, लोकांसाठी एवढं करू. आणि स्पेशली इथे आम्ही अं, शेतकरी म्हणून आलोय, तर आमचं असं लागलं की आमचा जीव लागलाय ते गावात. मंडणगडसाठी त्यांना आणि मला एक अं, बोलतात नवरा बायको मिळून आम्हाला खूप काय करायचं आहे. अं, खूप काय म्हणजे जे गरजा आहेत इथे लोकांना ऍक्च्युअल पाहिजे. आज एक एक्झाम्पल म्हणून दहीहंडी एक छोटासा प्रोग्राम त्यांनी ऑर्गनाईज केला डॅनियल ह्यांनी, माझ्या मिस्टरांनी. त्याच्यातून त्यांना सांगायचं होतं की हे तर छोटंसं आहे, अजून तुमच्या गरजा, तुमचे तुमचे रोजगार काय असेल ते मी करेन म्हणून हे एक इशारा होता त्यांना. आणि लोक भरपूर एन्जॉय करून गेले, आम्हाला तेवढं बरं वाटलं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, आमच्या प्रेयर इंडिया फाउंडेशन मध्ये अं, एक अं, आम्हाला त्याला एक प्लॅटफॉर्मला एवढं वरती आणायचं जेणेकरून ते येणार आहे तुमच्या लोकांमुळेच, तुमच्या इंटरव्ह्यूमुळेच येणार, तुमच्या फीडबॅकमुळेच येणार. आणि तुम्ही जेवढं सपोर्ट कराल तेवढं आम्ही अजून तुमच्यासाठी करू, मंडणगडसाठी करू आणि इथल्या अ, लोकांसाठी भरपूर काय करू. आणि आम्हाला आशीर्वाद राहू द्या आणि आमच्या मुलाला ब्लेसिंग भेटेल तुमच्याकडून भरभरून. आणि माझे मिस्टर, त्यांच्याकडून मी भरपूर काय शिकले. आज जे पण मी बोलते त्यांच्यामुळे मी बोलते. आणि मला आई वडिलांनी तर मोठं केलंय, पण पुढे जगात कसं काय अजून प्लॅनिंग आणि आपण चांगलं काम करायचं ते नवऱ्याने शिकवलंय.
म्हणून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नऊ तालुके आहेत, अं, त्यातला एक मंडणगड आहे आणि विशेषतः मंडणगड का निवडले तुम्ही?
अच्छा. मंडणगड ह्याच्यासाठी निवडलं, हम्म, आम्ही भरपूर जागे बघितलं पण असं आपलं पण नाही वाटलं, आपलंच इथे वाटलं आम्हाला लोकांना भेटून, इथल्या लोकांशी आम्ही जेव्हा बोललो आणि जिथे व्यक्तीला आपलंसं वाटतं तिथेच तो घर घेतो. मला एवढं वाटलं.
Thank you, शुभेच्छा. आपल्या सोबत आहेत डॉक्टर रमिता राठोड. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांचं मंडणगड विषयी काय मत आहे आणि अं, त्यांचा संकल्प काय आहे या बाबतीमध्ये.
नमस्कार. अ, नमस्कार. अ, खूप चांगलं वाटलं आज. अ, मी पहिल्यांदा ह्या गावात आली आहे. माझे जिजू आहे डॅनियल डिसूजा, माझी सिस्टर आहे अर्चना. तर अ, पहिल्यांदा आम्हाला सरप्राईज होते की बाबा त्यांनी इथे जागा घेतली रत्नागिरी. म्हटलं मुंबईचा व्यक्ती रत्नागिरी, तो बँड्रावरून इकडे, सरप्रायझिंग होतं. पण ह्याच्यामध्ये म्हणतो ना की देवाची पण काहीतरी लीला असते, असेल काहीतरी. मग इथे त्या निमित्ताने आम्हाला येणं झालं. इथली लोक खूप प्रेमळ आहेत, खूप सुंदर. म्हणजे आम्हाला वाटलंच नाही की आम्ही वेगळ्या सिटीमध्ये आलोय. एकदम परिवारासारखं त्यांनी आम्हाला ग्रीड केलं. आणि माझे जिजू ह्यांनी खरंच, म्हणजे मी तुम्हाला जेवढं thanks बोलेल ह्यांच्यासाठी कमी आहे, माझे सिस्टर. सो खरंच thank you. आणि पंधरा ऑगस्ट आणि गोपाळकाला हे दोन दिवस एवढे यादगार राहिलेत की आमच्या लाईफ मधले सगळ्यात बेस्ट मुमेंट्स आम्ही इथे स्पेंड केलेला आहे. सगळी सुविधा खूप सुंदर आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात फक्त प्रेम आणि प्रेम प्रेमच असतं. सगळ्यांवरती देव खरंच खूप सारी कृपा करो आणि आम्ही असंच येत राहू आणि तुम्हाला भेटत राहू. खूप खूप ध- शुभेच्छा आणि धन्यवाद तुमचे. Thank you, thank you so much.
Madam, धक्काधक्कीच्या आयुष्यामध्ये आता आपण मुंबई पुण्यामध्ये पाहतोय की माणसाला मनशांती ही फार आवश्यकता आहे.
Right, खरी गोष्ट आहे.
तर अ, त्या बाबतीमध्ये इथलं वातावरण का बद्दल काय सांगा?
कसं माहितीये का, मनशांती ही फक्त निसर्गाच्या सानिध्यात मिळू शकते. हृदयामध्ये प्रेम असणं म्हणजे मनशांती, पण ते प्रेम सुद्धा क्रिएट व्हायला निसर्गाचाच संपर्क लागतो. निसर्गाच्या संपर्काशिवाय काहीही शक्य नाहीये. मी स्वतः हॉलिस्टिक हिलर आहे. मी लोकांना सांगते की लव्ह एनर्जी तुम्ही क्रिएट करा, त्यासाठी योगा, मेडिटेशन सगळ्या गोष्टी आहेत, पण निसर्गाच्या संपर्कात आल्याने खऱ्या अर्थाने ते म्हणतो ना, प्रेममय जीवन होतं, प्रेममय दृष्टी होते आणि आपण निसर्गमय झालो की मग प्रेममय आपोआप होतं आणि जो काही आजार आहे तो आपोआप बरा होतो. आणि मनाशी संबंधितच आपले शारीरिक आजार असतात. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. तर मी सगळ्यांना सांगेन की जे कोणी लोक आपण अ, शहरामध्ये आहे, जे जीवन जगतात ते काही क्वालिटी लाईफ नाही. आपण फक्त एक जीवन जीवन काटने वाली बात होती है ना, म्हणजे फक्त जीवन काट हे कॅरी करतो आपण. पण खऱ्या अर्थाने जर जीवन जगायचं असेल तर त्या बिझी शेड्यूल मध्ये पण वेळ काढावा आणि मंडणगड सारख्या या निसर्गाच्या सानिध्यात रत्नागिरी जिल्ह्यामध्ये यावं आणि त्यांनी याचा अनुभव करावा की खरंच जगणं काय असतं ना, आणि ही फिलिंग त्यांनी अनुभवावी. मी तर खरंच खूप धन्यवाद करते. मी येत नव्हते पण खूप असं योग म्हटलं झालं ना, हे माझे जिजू, माझी सिस्टर आणि एक फॅमिली गॅदरिंग काहीतरी निमित्ताने घडलं. मी येत नव्हती पण मी म्हणते देवाचे धन्यवाद की ह्यांनी मला फोर्स करून आणलं आणि मी हे सुंदर अनुभव अनुभव अनुभवण्या
डॅनियल सरांची एक संकल्पना आहे की त्यांना या ठिकाणी इथला जो स्थानिक आहेत, अ, म्हणजे कोकणी माणूस आहे, त्यांना रोजगाराच्या माध्यमातून या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून मिळेल.
हा. हम्म हम्म.
त्याचबरोबर त्यांना आयुष्यामध्ये जे अनुभव आलेले आहेत त्या आधारे त्यांचा एक मानस आहे की या ठिकाणी वृद्धाश्रम आपण एक अ, चालू करून जे असं अ, त्यांच्या बाबतीमध्ये जे घडलेलं आहे तर तसं त्याचं एक काहीतरी त्यांना देणं द्यायचं आहे.
हम्म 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 हम्म. राईट.
अशा आशयाचं समाजाचं देणं द्यायच्या आशयाने त्यांना कार्य करायचं आहे.
हम्म.
तर त्या बाबतीबद्दल काय सांगा?
हो, नक्कीच. कारण माझ्या जिजूने बघा काय माहितीये का, एकदम झिरो मधून त्यांनी लाईफ क्रिएट केलेली आहे. जे सक्सेस आज दिसते आपल्याला, जे काही फॅन्टसी, ब्युटी, सगळं काही जे आहे त्यांचं दिसतंय की बाबा फ्लरिशनेस आहे, रिचनेस आहे, जे काही मिळवलं त्यांनी शून्यातून. अगदी त्यांची स्ट्रगल स्टोरी मी आता नाही बोलू शकत, पण मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगते की अगदी शून्य, जिथे मागे पुढे कोणी नसतं आणि एकटा माणूस जेव्हा जगामध्ये लढायला निघतो ना, तर ते स्ट्रगल डॅनियलने केलं. आणि देवाची कृपा की एकटा माणूस चुकीच्या ठिकाणी मार्गाने पण जाऊ शकतो, त्यांना चांगले बरे वाईट सगळी लोक मिळाली, पण ते योग्य मार्गालाच आले आणि देवाचीच कृपा समजते की चांगली लोक त्यांना भेटत गेली, त्यांच्या मेहनतीचं चीज झालं. मग त्यांना लाईफची ती माहिती आहे बाबा की काय असतं. आणि आपल्या प्रत्येकाचं ना समाजाला देणं आहे.
आया है सो जाएगा, राजा रंक फकीर. प्रत्येकाला मृत्यू हा अ, अटल सत्य आहे. पण जे जगण्यामधली क्वालिटी असते ना, हे फक्त माझ्यासाठी मी मीपणा ह्याला जगणं म्हणत नाहीये. आपण जेव्हा खऱ्या अर्थाने सोसायटीला, समाजाला काही देतो ना, ते खरं जगणं आहे. आणि त्यांना जाण आहे पूर्णतः दोघांना पण. तर खरंच त्यांच्या माध्यमातून इथे रोजगार मिळावा, लोकांना कमवायच्या संधी मिळावा. अं, त्यांचा अजून बरेचसे प्रोजेक्ट आहेत अपकमिंग, की जे ते फार्म हाऊस वगैरे बनवणार, अं, वृद्धाश्रम आहे लहान मुलांसाठी, एज्युकेशनसाठी त्यांना खूप काही करायचं आहे. त्या सगळ्या गोष्टी होणार आहे. काय असं माहितीये का, ज्यावेळेस आपण देतो ना, ते आपल्याला आपोआप मिळत जातं. आपल्याला स्वतःसाठी काही करावं लागत नाही. देत रहो, पाते रहो, ये देने वाला देते रहता है. तर अशी त्यांची संकल्पना आहे, म्हणून आम्हालाही बरं वाटलं की चला, एक काहीतरी निमित्ताने चांगलं कार्य देव आपल्याकडनं घडवून घेतोय. तर असं आहे.
Thank you.
Thank.